आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी नमस्कार. शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं महूद जिल्हा परिषद गटातील लोटेवाडी या गावात येत्या शनिवारी म्हणजे 1 नोव्हेंबर रोजी भव्य कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आले. लोटेवाडी गावातील मारुती मंदिरासमोरील पटांगणात हा भव्य मेळावा सायंकाळी 5 वाजता होणार आहे. मंडळी, मागील 2 दिवसापूर्वी कोळा जिल्हा परिषद गटातील गौडवाडी गावात शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यकर्ता मेळाव्याला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला आणि त्यानंतर आता हा दुसरा मेळावा महूद जिल्हा परिषद गटातील लोटेवाडी गावात आयोजित करण्यात आला आहे. मंडळी, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचं आचारसंहिता अद्याप लागू झालेली नाही. मात्र त्यापूर्वीच शेतकरी कामगार पक्षानं मेळावं, सभा, बैठका सुरू केल्यात. त्यातील पहिला मेळावा हा गौडवाडी गावात 2 दिवसापूर्वी झाला होता. आता हा दुसरा मेळावा कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव लोटेवाडी गावात होतोय. लोटेवाडी गावात शनिवारी होणारा या मेळाव्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे मार्गदर्शन करणार आहेत. शेतकरी कामगार पक्षाचे प्रसिद्धी प्रमुख चंद्रकांत सरतापे यांनी याबाबतची प्रसिद्धी जाहीर केलेली आहे. या प्रसिद्धीपत्रकात आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि दिवंगत भाई गणपतराव देशमुख यांच्या फोटोचा समावेश आहे. या मेळाव्यात आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे प्रमुख वक्ते म्हणून मार्गदर्शन करणार आहेत. मात्र या पत्रिकेमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्या नावाचा उल्लेख नाही. त्यामुळं लोटेवाडीच्या सभेमध्ये गौडवाडीप्रमाणेच या सभेतही डॉक्टर अनिकेत देशमुख हे उपस्थित नसतील असं या पक्षानं प्रसिद्ध केलेल्या पत्रिकेवरून दिसतंय. मंडळी, राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची पूर्वतयारी विविध पक्षांकडून जोरानं सुरू आहे. सांगोला तालुक्यातही विविध राजकीय पक्षांकडून बैठकांचं सत्र सुरू आहे. या बैठका गुप्त पद्धतीने होताना दिसत आहेत. काही पक्षांमध्ये युती आघाडी करण्याच्या दृष्टीनेही गंभीरपणे चर्चा सुरू आहेत. मात्र शेतकरी कामगार पक्षाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी गौडवाडीतील सभेमध्ये शेतकरी कामगार पक्ष हा स्वतंत्रपणे आणि स्वबळावर निवडणुका लढवेल असं घोषित केलं होतं. त्यामुळं शेतकरी कामगार पक्ष हा युती किंवा आघाडीच्या प्रयत्नात वेळ वाया घालण्यापेक्षा स्वबळावर लढवण्यामध्येच जास्त गुंतला असल्याचं दिसतंय. शेतकरी कामगार पक्षाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी गौडवाडीच्या सभेत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तरुणांना जास्तीत जास्त संधी दिल्या जातील अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यानंतर शेतकरी कामगार पक्ष हा सोवळावरच निवडणूक लढवेल असं एकूण दिसतंय. मंडळी, महूद जिल्हा परिषद गटातील लोटेवाडी गाव हे राजकीयदृष्ट्या महत्त्वाचं समजलं जातं. महूद जिल्हा परिषद गटात चिकमहूद हे गाव आहे आणि हे गाव माजी आमदार शहाजी बापू पाटलांचं गाव आहे. मात्र महूद जिल्हा परिषद गटात शेतकरी कामगार पक्षाची ही मोठी ताकद आहे. या गटामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या दृष्टीनं वातावरण तयार व्हावं, कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा यावी यासाठीच शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं लोटेवाडीत हा कार्यकर्ता मेळावा आयोजित केल्याचं दिसतंय. मंडळी, महूद जिल्हा परिषद गटातील लोटेवाडी गावात हा जो मेळावा होतोय या मेळाव्यामधून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आणखी काही भूमिका स्पष्ट केल्या जाऊ शकतात. मंडळी, मागील 4 दिवसांपासून सोशल मीडियावर शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते अगदी आग्रहानं निवडणुकीच्या संदर्भातलं वातावरण तयार करताना दिसत आहेत. गौडवाडी गावात शेकापच्या मेळाव्याला मिळालेला प्रतिसाद पाहता त्यातून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारल्याचं दिसतंय. मंडळी, लोटेवाडी गावामध्ये होणारा हा मेळावा ऐतिहासिक करण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या ताकदीनं प्रयत्न करताना दिसत आहेत आणि त्या संदर्भातली माहिती सोशल मीडियावरही प्रसिद्ध होताना दिसते. तर आता काही वेळापूर्वीच शेतकरी कामगार पक्षाकडून लोटेवाडीतल्या कार्यक्रमासंदर्भातली पत्रिका सोशल मीडियावर जाहीर करण्यात आली. त्यानुसार लोटेवाडी गावातील मारुती मंदिरासमोरील पटांगणावर हा जाहीर असा मेळावा होणार आहे आणि हा मेळावा सायंकाळी 5च्या सुमारास होणार आहे. शेतकरी कामगार पक्ष आणि पुरोगामी युवक संघटना लोटेवाडी यांच्या वतीनं हा मेळावा आयोजित करण्यात आला. मंडळी, गौडवाडी इथं झालेल्या सभेनंतर हा दुसरा मेळावा शेतकरी कामगार पक्षाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. विधानसभा निवडणुकीनंतर आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ताकदीनं उतरताना दिसत आहेत. त्यांच्याकडून तालुक्यातील शेकापचे बालेकिल्ले असलेल्या विविध ठिकाणी मेळावा आयोजित करून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचंही या सर्व कार्यक्रमांवरून आपल्याला दिसून येते. तर लोटेवाडी या गावात होणारा हा मेळावा जिल्हा परिषद महूद गटातील कार्यकर्त्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. मंडळी, तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.